तर मित्रांनो, आता ताजमहलच्या इथं आलो होतो आणि आज दिवसभरात लई लई जादा पचके व्हायला लागले आपले, कारण जिथं जिथं जातोय ती जागा बंद व्हायला लागली. मंदिराच्या इथं गेलो होतो, ती जागा बंद होती नाही का, आम्ही लेट झालो होतो. आता इथं आलोय, इथं पण सगळं बंद झालंय. म्हणतात पाच वाजता सगळं बंद होऊन जातं. आम्ही लई लेट झालेलो आहे, म्हणजे अर्धा पाऊण तासाने आम्ही लेट झालोय, त्यामुळं सगळं बंद झालंय आता. तर इथं पण आपला पचका झालेला आहे लय घाणवाला. ताजमहलला यायचं होतं तर आम्ही बना काय ते कोणती जागा आहे, बरसानामधून डायरेक्ट आग्राला आलो होतो की ताजमहल तरी बघू, तर ते पण बंद झालेलं आहे आता. तर जो दोन्हीकडे पचका झालाय, कारण आम्हाला इथं यायला तब्बल साडेतीन चार तास लागलेले ट्रॅफिक धरून. तर भाई काय राव, आज आज लय नशीब बेकार आहे भाई, आज काहीच फिरायला भेटलं नाही जादा. थोडंफार थोडंफार फिरलो, जे आपल्याला साईड टू साईड भेटलेले तेच फिरलो, त्यानंतर आम्हाला काहीच भेटलं नाही भाई. तर आसपास बघू शकता तुम्ही. तर आता ते म्हणतात की तुम्ही एक तर मिनी ताजमहलला जा, नाही तर छोटे मोठे मार्केट आहे, जसं मीना बाजार आहे, मीना बाजार म्हणून काहीतरी आहे, तिकडं वगैरे जावा असं काहीतरी बोलत होते. बघू कसं आहे काय सीन आहे. आता सगळे मस्तपैकी कुल्लड चाय एन्जॉय करणार आहे. आता ताजमहलला जाणं काही झालं नाही, पण आता बघू, आता थोडंफार चहा वगैरे पिऊ आणि मस्त कुठंतरी हॉल्ट घेऊ आणि मग उद्या थोडा प्रवास करू नाही का. तर चला उद्या थोडं फिरू वाटल्यास. तर मित्रांनो, आता <clears throat> फिरणं वगैरे तर काही झालं नाही, इथल्या इथंच थोडंफार फिरलो आणि आता मुक्काम करणार आहे इथंच. आणि उद्या सकाळ सकाळ पहाटे पहाटे उद्या मस्त ताजमहलचा सफर करणार आहे आपण. ताजमहल बघणार आहे, ताजमहल फुल एक्सप्लोअर करणार आहे, कारण आत्ता तर काही शक्य नाही. आम्ही जेव्हा पोचलो तेव्हा फुल लेट झालो होतो. तर आत्ता थोडंसं इथं म्हणजे थोडं पुढं जाऊन आपण मुक्काम करणार आहे आणि त्यानंतर आपण उद्या सकाळ सकाळच ताजमहल आणि बाकी काय काय आहे ते सगळे एक्सप्लोअर करणार आहे. तर चला मित्रांनो, आज थोडा रेस्ट करू. आता थोडं गाडीने चाललोय, आपले ड्रायव्हर गाडी घेऊन आलेले आहेत. तर चला सगळेजण बसू, थोडं सामान बाहेर काढलं होतं ते लोड करू. आणि आपण घेतलेले आहेत हंटर, इथं विकत होते, म्हणत होते की भाई रिअल चामड्याचे आहेत, रिअल चामड्याचे नाही सॉरी लेदर का काय ते म्हणले नाही का, रिअल याचे आहेत, पण तसलं काय नसतं रिअल वगैरे नाही का, फेकच असतं सगळं. म्हणून आम्ही तीनशेमध्ये दोन उचललेत, गावी ठेवून टाकू नाही का शो पीससाठी. तर चला आता सध्या जाऊ, मुक्काम जिथं करतोय तिथली जागा दाखवतो तुम्हाला. तर चला तर चला मित्रांनो, तुम्हाला थोडं आपलं रूम टूर देतो, कसं आहे काय नाही का आपला सिस्टम. तर इथं थोडं विखरून गेले तर त्याला इग्नोर करा.
तर ही आपली पहिलं तर रूम आहे नाही का, जास्त मोठी नाही पण मस्त आहे नाही का त्या हिशोबाने. आणि इथं डायरेक्ट बाथरूम आहे, बस एवढीच रूम आहे आपली, संपला विषय नाही का. जास्त काय चोचले नाही, काय नाही काय नाही, एवढीशीच रूम आहे आपली. बाकी अजून लोक आहेत म्हणजे आई वडील वगैरे त्या समोरच्या रूममध्ये तुम्ही बघू शकता, त्या रूममध्ये आपले आई वडील वगैरे थांबणार आहेत. आणि आता बाकीचे लोक म्हणजे वडील वगैरे येतात आहे, तर बघू आता जेवायचा काय प्लॅन आहे. तर मित्रांनो आता आलोय, फ्रेश वगैरे झालोय, मस्त कपडे वगैरे बदलून घेतलेत. तर लवकरच बघू काय जेवायचा काय सिस्टम आहे बघू लवकर. आणि आपण मी आणि माझा भाऊ आम्ही या रूममध्ये राहणार आहे मस्तपैकी नाही का. तर मस्त आहे नाही का, ही जास्त काय मोठी रूम नाही काय नाही, भारी आपलं झोपण्यापुरतं नाही का. आमचा खरा प्लॅन होता की आम्ही पहिलं बरसानाला जाणार, त्यानंतर आम्ही आग्र्याला जाणार, पण आमचं दोन्ही ठिकाणं झाली नाही, कारण आम्ही ज्या टायमिंगला पोचलो दोन्ही ठिकाणी तिथं सगळं बंद झालं होतं. म्हणजे बरसानाला गेलो तिकडं सगळं दोन वाजता बंद होऊन जातं, मग जे खुलतं ते डायरेक्ट साडेचार चारला खुलतं. तर आता एवढा वेळ तर कोण थांबणार नाही तिकडं. मग तिकडून आम्ही म्हटलो की बाबा आग्र्याला जाऊ नाही का. तर आग्र्याला गेलो, आग्र्याला आम्हाला तब्बल पंचेचाळीस मिनटं लेट झालं होतं, म्हणजे पार आम्ही पावणे सहाला पोचलो होतो, पाचपर्यंत टायमिंग असतो. आमचा प्लॅन होता ताजमहल बघायचा, तर ते काय बघणं झालं नाही, ते पण बंद झालं. तर आता मग कंटाळून बाबा अख्खं गाव फिरून आम्ही शेवटी आलो रूमला नाही का. आमचं सगळं फिरून आम्हाला जिथं यायचं होतं आम्ही तिथं न फिरता आलेलो आहे. म्हणून आता थोडं जेवण वगैरे करू, थोडा रेस्ट करू आणि डायरेक्ट उद्या भेटू. उद्या मस्तपैकी सगळं एक्सप्लोअर करू जे जे आहे. व्लॉग शेवटपर्यंत बघा. भाई एवढा घाण प्रवास झालाय, भाऊ डायरेक्ट लोळायला लागलाय नाही का. काय म्हणते मायरा? ही आमची मायरा आहे नाही का. होय मायरा काय म्हणते? हा
ठीक आहे, मग मी मम्मीला सांगायला सांगते.
अरे मस्ती करत होती ना आता, आता काय झालं?
मी मम्मीला सांगणार तिथे व्हिडिओ
अरे अरे बोल ना मायरा काहीतरी. अरे बोल की, असं काय करती?
हाय म्हणा, हाय
हाय म्हण, हाय म्हण मायरा, हाय म्हण ना कॅमेराला.
नाही, आता उघडणार नाही दरवाजा, नाही उघडणार.
अरे मायरा असं काय करते रे?
दरवाजा नाही उघडणार.
अरे दादा काय म्हणतो?
नाही नाही.
नको रे अटॅक करू भाई, आता फुल अटॅकिंग चालू आहे. अरे नको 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 नको. ओम दादाला फुल घायल करून टाकले अटॅकनी. अरे मला पण. अरे भाऊ बस बस बस. अरे बास रे मायरा बास. काय म्हणते मायरा अजून अटॅकच्या शिवाय? काहीच नाही. दादाला फुल मारून मारून घायल केलंय, मला पण थोडं मारून घायल केलेलं आहे मायरानी. होय बस बस. तर आपल्या मायरानी मस्त एक कॅसल तयार केलाय. एक म्हणजे तयार नाही केला अजून पण करते आहे ना मायरा. तर आता <laughs> नको रे, नको रे.
मारे एक.
चल, तुझ्या पिल्लू आहे.
बर बर, आता मायरा मस्त एक कॅसल किल्ला तयार करतीये नाही का? मग कोणाला कोणाला इथं राहायला जागा देणार तू?
मी दादा.
एकटीच राहणार तू फक्त? ओम दादा मला नाही देणार जागा?
हा,
देणार मला पण. वा वा वा, मस्त. तर फायनली मायराचा कॅसल किल्ला रेडी झालेला आहे आणि आता मायरा इथं राहती पण आहे. काय रे दादा, मायरा तू राहती आता कॅसल मध्ये?
मायराचं किचन कुठे आहे?
मायराचं किचन वगैरे सगळं रेडी केलं मायराने, मेन्यू पण आहे, सगळं आहे भाई. काय म्हणतो
माझ्या काय पाच?
आता दादा पण आज चाललाय आपला, जा.
कामाय राहती.
फुल लाड चालू आहे भाई, फुल ऑन लाड.
पाणी, थोडं पाणी दे, थोडं पाणी.
आपल्या सिक्रेट मेन्यू मधून.
<laughs> तर मित्रांनो आता जेवण वगैरे फुल झालेलं आहे नाही का, सगळं उरकलेलं आहे जेवण वगैरे आपलं मस्तपैकी नाही का, बघू शकता. तर जेवण वगैरे झालेलं आहे, आता थोडी वॉकिंग करू आणि त्यानंतर रूमवरती जाऊन थोडा रेस्ट करू. थोडा नाही भाई, जास्त मजबूत रेस्ट करू, कारण भाई दिवसभर ट्रॅव्हलिंगमध्ये गेला आहे, त्यातल्या त्यात पाचका दिवसभर झालेला आहे आपला. तर त्यासाठी आता प्रॉपर रेस्ट घेऊ आता आणि उद्या डायरेक्ट, उद्या आपल्याला आजच्यासारखा दिवस वाया नाही घालायचा, उद्या मस्त फिरायचं आहे आपल्याला, म्हणून आज रेस्टची लय आवश्यकता आहे. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो उद्या. आता थोडा रेस्ट वगैरे करन रूमवरती जाऊन, आणि जर रूममध्ये जाताना जर काही खोडकर्षण झाले तर तुम्हाला नक्की दाखवत, नाही तर आपलं सहज दाखवून देईन नाही का. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो आता फायनली वॉकिंग वगैरे करून नाही का, ताजमहलचा व्ह्यू तर काही भेटला नाही आपल्याला, पण वॉकिंग वगैरे करून आलो आणि भाऊ आपला डायरेक्ट पसरलाय नाही का, एवढा थकलाय आणि मी पण तेवढाच थकलोय, सगळेजण थकलेत भाई नाही का. तर मंडळी आता डायरेक्ट जाऊ झोपून, कारण आता जाम थकलेलो आहे भाई, डोळे फुल नाही का भाई, सांगू नाही शकत एवढी जाम झोप येते. तर चला आता थोडा आराम करू आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो उद्या. चला तर चला मित्रांनो, फायनली सकाळ वगैरे झालेली आहे आणि आपण पण आवरून घेतलेला आहे. बघू शकता शूज वगैरे घालून मी पण रेडी आहे आणि आंघोळ वगैरे काही केली नाही, फक्त दात वगैरे घासलेत. आता डायरेक्ट आपण जाऊ आग्र्याला थेट ताजमहल बघायला नाही का, कारण कालसारखा दिवस वाया नाही घालायचा. तर चला मंडळी, तर चला मंडळी मस्तपैकी खाली आलोय आणि आता बसू डायरेक्ट गाडीमध्ये आणि फिरू आपलं मस्तपैकी ताजमहल. तर मित्रांनो इथं भाई समोर ॲक्सिडेंट झालेला आहे खतरनाक भाई साहब, बापरे.
तर फायनली मित्रांनो आपण गेटच्या आतून एंट्री घेतलेली आहे. तर बघू शकता आसपासचा परिसर. तर आपण फायनली एंट्री घेतलेली आहे आणि आता आपण चाललोय ताजमहलच्या जवळ नाही का. तर चला पटकन जाऊन येऊ.
चलो जल्दी. आता आपण आलोय आग्र्यातला ताजमहल बघण्यासाठी. ताजमहल बघण्यासाठी एक अ, शुल्क आहे पन्नास रुपये. ते परिसर बघतात आणि मकबऱ्यासाठी अडीचशे रुपये. तर पन्नास रुपये पर हेडचे आपण
तर चला ऑलमोस्ट आपल्याला तिकीट भेटलेलंच आहे भरपूर वेळानंतर.
पाच ठीक आहे, आठ देना.
चला मित्रांनो तिकीट वगैरे घेतलेले आहेत आणि इथे एक गोष्ट आहे की पंधरा वर्षापर्यंत जे मुलं आहेत त्यांना तिकीट फ्री असती. तर जर तुमच्यासोबत कोण पंधरा वर्षाच्या खाली आहे, पंधरा वर्षापर्यंत नाही, पंधरा वर्षाच्या खाली जर कोण असेल तर त्यासाठी तिकीट फ्री असते. तर तुमच्यासोबत जास्त कोण असेल तर फ्री होऊन जाईल नाही का तुमचं. तर मित्रांनो तुम्ही जसं बघू शकता आपल्याला ताजमहल इथून दिसतंय मस्तपैकी. आपण एंट्री वगैरे घेतलेली आहे. पन्नास रुपये पर हेड तिकीट होतं आणि तिकिटांचा आकार तुम्ही बघितला कसं होतं, तुम्हाला तिकीट दाखवतो एकदा कसं आहे काय. हे बघा एकदम युनिक तिकीट आहे नाही का, गोल एकदम नाही का, युनिक तिकीट आहे. असं तिकीट मी पहिल्यांदाच पाहतोय, युजली पेपरमध्ये असतात. तर चला आसपासचा नजारा तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक. इथून आपल्याला ताजमहल पण दिसतंय. तर चला आज जाऊ, सगळे फॉरेनर जे आपले बाहेरचे पर्यटक आहेत ते पण इथं आलेत फिरायला वगैरे. तर चला आम्ही सकाळ सकाळच आलोय, परंतु भरपूर सारी गर्दी आहे नाही का. आम्हाला वाटलं होतं कमी गर्दी असेल सकाळी चाललोय तर, पण असं काहीच नाही, पूर्ण गच्च भरलेलं आहे, जास्तीत जास्त गर्दी आहे इथं. तर याच्या पलीकडं आपलं ताजमहल आहे. तर मस्तपैकी बघू, एन्जॉय करू, फोटो सेशन वगैरे करू. तर चला. तर मित्रांनो फायनली एवढ्या वेळानंतर, एवढा सबरनंतर, एवढ्या संयमानंतर आपल्याला ताजमहल बघायला मिळालंय. आणि कदाचित कॅमेरामध्ये थोडंसं तुम्हाला वाईट इफेक्ट दिसू शकतो, परंतु इथून एकदम सुंदर दिसते ताजमहल, बघू शकता. एकदा दाखवतो थोडं प्रॉपर कॅमेरा करून. तर मित्रांनो फायनली आपण एंटर झालो आहोत. इथून आपण एंट्री घेतली, तिथून तुम्हाला दाखवलं होतं मी, परंतु तिथं थोडा वाईट इफेक्ट येत होता, त्यामुळं प्रॉपर काही दिसलं नाही. परंतु आता ताजमहल आपल्या समोर आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आपल्या देशामधील एक अजुबा आहे. देशामधीलच नाही परंतु संपूर्ण जगामध्ये ताजमहल एक अजुबा आहे. आणि आजच्या काळात एवढी मशिनरीज आहेत, एवढे इंजिनियर लोक आहेत, परंतु आज पण आपण ताजमहलसारखं काही बांधू शकत नाही. आणि लोकांनी त्या काळात ही गोष्ट बनवली आहे, म्हणजे ही गोष्ट खरंच नवल आहे नाही का. तर बघू शकता आसपासचा परिसर खरंच खूप स्वच्छ परिसर आहे, निसर्गरम्य वाटतंय नाही का, आणि फ्रेश वाटतंय. थोडी थंडी आहे परंतु चालेल नाही का. तर इथं फक्त निळा पेंट आहे, आम्हाला वाटलं पाणी आहे इथं, पण नाही, निळा पेंट आहे. असंच बी असेल पाणी, पण माहीत नाही आम्हाला, आम्ही आलोय तर नाही आहे. परंतु खरंच त्या काळामध्ये असं बांधकाम करणं, हे मार्बल वगैरे सगळेच एकदम नवल वाटण्यासारखं आहे नाही का. तर अजून एक गोष्ट म्हणजे एक गोष्ट खूप प्रचलित आहे की शहाजहानने जेव्हा हे बांधलं होतं ताजमहल, तेव्हा त्यांनी जे मजूर ज्यांनी हे बांधलं होतं ना, काही कारिगरी केली होती, त्यांचे हात वगैरे कापून टाकले होते. ते खूप प्रचलित गोष्ट आहे, माहीत नाही खरी आहे का नाही, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपल्याला तर त्याच्याशी काय घेणदेण नाही, आपण तर मस्तपैकी व्ह्यू वगैरे बघतोय नाही का. त्यांनी हात कापले का नाही माहीत नाही, पण आपण मस्तपैकी एन्जॉय करतोय. सगळे फोटो सेशन वगैरे करतात, हे माहेराचं पण फोटो सेशन चालू आहे. आणि दादा आपला फुल इंट्रोवर्ट आणि उभा आहे, काहीच बोलत नाही बिचारा, रडतोय वगैरे <laughs> रडतोय वगैरे, जाऊ दे चला, काय विषय नाही. मस्तपैकी एन्जॉय चालू आहे, जास्त गर्दी आहे पण ठीक आहे. मार्बल मित्रांनो यार त्या काळामध्ये कुठून आणलंय काय माहिती. मार्बल भेटतं का आजच्या काळात कुठं?
भेटतं, खूप साऱ्या जागांवर भेटतं, पण हे वेगळं मार्बल आहे.
हा मार्बल तसं भरपूर भेटन तुम्हाला, पण हे जे ह्याच्यात वापरलंय ते भेटणं भाई म्हणजे मला नाही वाटत भेटत बी असं नाही. एकदम जवळ आलेलो आहे, खूपच भारी वाटतंय, कारण एवढ्या संघर्षानंतर फायनली आम्ही ताजमहलला आलोच. कालचा दिवस अख्खा वाया गेला, फक्त फिरणं फिरणं झालं, गावभर फिरलो. तर मित्रांनो आत्ता आहे ताजमहलच्या परिसरामध्ये, म्हणजे तिथून आम्ही खाली वॉक करत होतो, फोटो सेशन वगैरे करत होतो, आणि तिथून आता थोडंसं वरती चढून आपण इथं आलेलो आहोत सगळेजण. तर सध्या चर्चा चालू आहे की ताजमहलच्या आपण त्यावाल्या स्पॉटला जायचं आहे का. स्पॉट म्हणजे तिथं त्या ती जागा आहे ना का आपण तिथं फिरू शकतो, एकदम जवळून ताजमहल बघू शकतो. तर बघू तिथं जायचं आहे का नाही. पर हेड तिकीट वाटतंय दोनशे अडीचशे काहीतरी आहे पर हेड तिकीट आहे. तर वाटतंय झालंय नक्की, सगळेजण घालतात ते ते काय ते पॉलिथिन का काय ते शूजमध्ये घालायचे. तर चला वाटतंय जायचंय आपल्याला. तर मित्रांनो आपल्याला भेटलेलं आहे, आपल्याला शूजमध्ये टाकायचंय आणि आता आपल्याला डायरेक्ट जायचंय तिकडं. मला वाटलं आपण जाणार नाही, परंतु आता चला प्लॅनमध्ये चेंज होत राहतात नाही का फिरता फिरता. तर आता आपण फायनली चाललोय. तर हे फायनली वेअर करून टाकू आपण नाही का शूजवरती. शूजवरतीच वेअर करायचं ना, हां शूजवरती वेअर करायचं आपल्याला.
आणि चला मग मस्त बघू, जवळून बघू, तुम्हाला जवळून व्ह्यू दाखवतो मस्त. चला तर फायनली मित्रांनो आपण हे वेअर केलेलं आहे, जे कवर आपल्याला दिलं होतं तिथं वरती जाण्यासाठी ते आपण वेअर केलेलं आहे. हे पॉलिथिन नाही, आपलं क्लॉथ आहे, तर चांगलं आहे नाही का, पोल्युशन वगैरे होणार नाही, चांगलं क्लॉथचं मटेरियल वापरलेलं आहे. ठीक आहे, काही विषय नाही, सगळेजण येतात ते मागून. तर चला बघू मित्रांनो, आता आपण मस्त तिकीट वगैरे दाखवून दिलेलं आहे. दोनशे अडीचशे रुपये लागले आपल्याला, परंतु वर्थ it होतं, कारण आपल्याला एकदम जवळून बघायला मिळतंय ताजमहल. तर भारी वाटते नाही का, इथलं व्ह्यू पण एकदम जबरदस्त आहे. आपण पण पहिल्यांदाच आलो इथं एक्सप्लोअर करायला, भारी आहे एकदम. इथं सूर्य आपला नाही का, तिथून आपण एंटर केलं होतं आणि आता आपण डायरेक्ट ताजमहलमध्ये नाही का, तर इथून वरती आपल्याला चढायचं आहे आणि आपण डायरेक्ट ताजमहलच्या इथं असू. तर फायनली आपण वरती आलेलो आहोत ताजमहलच्या, एकदम बघू शकता खतरनाक व्ह्यू आहे. तर बघू शकता तुम्ही इथून की ताजमहलच्या म्हणजे वरच्या बाजूनी कसा नजारा दिसतो नाही का, भारी वाटतं नाही का. आपण डायरेक्ट तिथून आलो होतो, तर ताजमहलच्या इथून बघू शकता तुम्ही कसा नजारा आहे, काय आहे. लांबून आता ते एकदम लांब झाले आणि आपण आता एकदम वरच्या बाजूला आलेलो आहोत. दोनशे अडीचशे रुपये भरले, परंतु वर्थ it होते नाही का. इथं बघू शकता एकदम मोठे मोठे डोम्स का काय म्हणतो आपण त्याला, ते आहेत पिलर्स म्हणतो, सॉरी डोम्स नाही पिलर, डोम तर वरती असतं, पिलर आहे. तर ठीक आहे, काही विषय नाही. आपण आता आत चाललोय, बघू आता आतून कसं आहे. तर मित्रांनो ही जी तुम्ही बघताय ही कबर आहे मुमताजची का शहाजहाची काय माहिती कोणाची आहे, मुमताजची, मुमताजची चला नाही का, हां शहाजहाची त्याच्या बाजूला आहे, तर बघू शकता.
मुमताजची रे, आणि त्याच्या बाजूला शहाजहानच्या. बाय.
तर मित्रांनो जे तुम्ही आता बघताय ती आहे यमुना नदी. तर इथं बघू शकता. आणि एक गोष्ट आपल्याला कळाली आहे, एक प्रचलित गोष्ट आहे की गोष्ट नाही म्हणजे खरंच आहे ते, की जो आपला शहाजहां होता तो एक काळ्या रंगाचा पण एक ताजमहल बनवणार होता. पप्पा थोडा इतिहास सांगणार आहे, दुसरा ताजमहल पण बनणार होता, तर त्याचा काय विषय आहे ते सांगणार आहेत पप्पा, बोला.
चला मित्रांनो, आता तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगतो. हे ताजमहल ज्यावेळेस बांधत होते त्याच्यानंतर परत शहाजहान याला नवीन एक ताजमहल बांधायचा होता, तर तो काळा ताजमहल म्हणून हा आहे तो. मग तो बांधण्यासाठी त्यांनी तयार केली होती, खर्च केला होता, पण त्याच्यानंतर त्याच्या मुलांनी औरंगजेबनी त्याला कैद करून टाकलं, त्याच्यामुळे तो बांधू शकत नाही. फक्त तो ढाचा जो आहे तो दिसतोय. ही यमुना नदी आहे, इथं चंद्राच्या याच्यात खूप मोठं छानसं ते सगळं दिसतं. हे घाट आहे, त्या घाटावरून जर संध्याकाळी पाचच्या नंतर जर तुम्ही बघितलं तर हे पूर्णपणे संगमरवरी आणि सेपरेटली दिसतं, जे दोन लाईटमध्ये बघितलं जातं असं ते आहे.
तर अ, पप्पांनी खूपच अ, सुंदर माहिती सांगितली. आणि ही आपली यमुना नदी आहे, जसं मी सांगितलं, नाही सांगितलं तर जाणून घ्या नाही का, ही यमुना नदी वगैरे आहे. तर मस्तपैकी तर आता आपलं ऑलमोस्ट ताजमहल वगैरे फिरून झालेलं आहे, आतून बाहेरून सगळीकडून आपण फिरलेलो आहोत. आणि हे बांधकाम बघून खरंच अचंबा वाटतं नाही का, अजून पण म्हणजे आता एवढा वेळ झाला आम्ही बघतोय, परंतु आम्हाला अजून पण असं वाटतंय चालेल ह्या ह्या काळामध्ये जे शक्य नाही ते त्या काळामध्ये झालेलं आहे ऑलरेडी. ही कारिगरीच खरंच बघू म्हणजे डोळ्यांना वेगळं वाटतं नाही का, ही कारिगरी बघूनच खरंच डोळ्यांना वेगळं वाटतं. तर अ, चला आता मित्रांनो थोडा वेळ इथं टाइमपास करू, थोडं फिरू वगैरे, फोटो सेशन करू, त्यानंतर सनाट आपल्या दुसऱ्या लोकेशनला जाऊ.
हे ना हे याची एक विशेष काय माहिती का?
तर चला मित्रांनो, आता फिरून वगैरे झालेलं आहे, आता फायनली आपण जाऊ इथून, एक्झिट करू, या जागेला निरोप देऊ आणि दुसऱ्या लोकेशनला भेटू. आता बघू, मी कन्फर्म करतो आता दुसरी लोकेशन कोणती आहे, त्यानुसार तुम्हाला सांगतो, फुल माहिती देतो आणि तिथले काय असेल काय नाही ते दाखवतो. तर चला मंडळी. तर मित्रांनो आता शू कवर वगैरे काढलेला आहे. जसंच तुम्ही एक्झिट करता तिकडं तुम्हाला असे दोन पेट्या टाईप दिसतील, तिकडं तुम्हाला जे शू कवर तुम्ही वापरले आहेत ते तुम्हाला तिकडं थ्रो करायचे असतात. असं म्हणजे ही माहिती दाखवण्यासारखी नाही आहे, परंतु आता एक माहिती म्हणून तुम्हाला दाखवलं नाही का की असतं असं व्लॉगमध्ये टाकायला पाहिजे असं वाटलं. तर ठीक आहे, चला काही विषय नाही. तर आता बघू दुसरी लोकेशन कोणती आहे. चला मित्रांनो, आता दुसरी लोकेशन पण कळाली आहे आणि आता चाललोय आपण फतेपूर सिक्रीला. तर चला मित्रांनो, आता थोडं रूमवरती जाऊन आवरून वगैरे घेऊ, आंघोळ वगैरे करू आणि त्यानंतर डायरेक्ट गाठू फतेपूर सिक्री.